बातमी तर सविस्तर पाहूया. करीना कपूर लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचलेली आहे. सैफ अली खानच्या भेटीसाठी रुग्णालयामध्ये पोहोचली आहे. सैफच्या घराचा मागचा दरवाजा उघडा असल्यानं हल्लेखोराचा सहज प्रवेश करण्यात आला. हल्लेखोर आरोपी शहजादची पोलिसांनी कबुली नोंदवलेली आहे. घुसखोरी केलेले घर अभिनेते सैफचं आहे हे माहीत नव्हतं, शहजादनी ही कबुली दिलेली आहे. इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारावरील सीसीटीव्ही बंद होता आणि त्यामुळं हल्लेखोर हा सैफच्या घरी घुसलेला आहे. दरम्यान करीना कपूर ही आता सैफच्या विचारपूससाठी लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचलेली आहे. सैफला आज डिस्चार्ज मिळणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. लीलावती रुग्णालयाच्या बाहेरून आपले प्रतिनिधी अनिल सावरे जोडले गेलेले आहेत. अनिल, करीना कपूर ही लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचलेली आहे. अगदी काही वेळातच सैफला डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. काय घडामोडी घडतायत?
खरं तर तेजस, पाहायचं झालं तर सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करून 5 दिवस उलटलेले आहेत. तर त्यानंतर आपण पाहू शकतो सैफ अली खानची प्रकृती चिंताजनक होती, त्यामुळे सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलं. मात्र डॉक्टरांशी संवाद साधल्यानंतर आता असं समजलं जातं की सैफ अली खानची जी प्रकृती आहे ती स्थिर आहे, त्यामुळे सैफ अली खानला 12:30च्या सुमारास आज डिस्चार्ज देण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो त्यांच्या पत्नी करीना कपूर या सुद्धा इथे दाखल झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो माझ्या मागे लीलावती रुग्णालयामध्ये जे आहेत जे बॉलिवूड स्टार असतील हे सुद्धा सैफ अली खानच्या भेटीसाठी इथे येत आहेत आणि जे असेल इथे पोलीस बंदोबस्त हा कडेकोट इथे तैनात करण्यात आलेला ते सुद्धा पाहायला मिळते. मात्र पाहू शकतो पोलिसांच्या तपासानुसार जो सैफ अली खानचा जो आरोपी आहे त्याने सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर त्याची आता कबुली समोर येते, ती म्हणजेच की सैफ अली खानचा जो घराचा जो दरवाजा उघडा असल्यामुळे त्याने सहजच प्रवेश आतमध्ये केला. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की त्या आरोपीला सैफ अली खानचं घर आहे हे माहिती नव्हतं, अशी कबुली आता पोलीस तपासामध्ये ज्या आरोपीने दिलेली आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर खरं तर आपण पाहू शकतो हा आरोपी जो आहे या वांद्रे उच्च दर्जाचा जो हा वांद्रे परिसर मानला जातो, इथे उच्च दर्जाचे जे नागरिक राहतात, तर त्या एका रिक्षावाल्याकडून त्याला अशी माहिती मिळाली होती की या ठिकाणी जे आहे उच्च दर्जाचे नागरिक राहतात, त्या अनुषंगाने याने चोरीचा प्रयत्न केलेला अशी कबुली समोर आलेली. मात्र हे घर सैफ अली खानचं आहे त्याला माहिती नसल्यामुळे त्याने हा हल्ला केलेला आपल्याला माहिती समोर आहे. तेजस,
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.